मऊ लुसलुशीत वाफाळलेली पहिल्या वाफेची Idli आणि त्याच्यावर उकळतं सांबार आणि थोडंसं साजूक तूप, याचा जो असा मस्त अगदी स्वर्गिक घमघमाट सुटतो ना की ज्याला भूक नसेल तो सुद्धा धावत पानावर येतो. मग ती नाश्त्याची वेळ असो किंवा जेवणाची. तर आज मी तुमच्याबरोबर खूपच सोपी एक सांबारची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला मग सुरू करूया. एरवी आपलं सांबार फक्त तुरीचं डाळीचं केलं जातं. आजची ही रेसिपी स्पेशल आहे. आज आपण तूर आणि मूग डाळ दोन्ही वापरणार आहोत. दोन्ही डाळी मी स्वच्छ धुवून घेतल्या आहे. 1/4 कप डाळी आहेत. त्याच्यात एक मोठा टोमॅटो घातला अर्धा चिरून, एक छोटीशी भोपळी मिरची मोठे मोठे तुकडे करून, एक छोटासा कांदा तो पण मोठा मोठा चिरलेला. भाज्या जाड जाड चिरल्यामुळे आपला बऱ्यापैकी वेळ वाचतो. आणि टोमॅटो जर तुमच्याकडे देशी असतील तर तो घ्या, त्याला आंबटपणा जास्ती असतो म्हणून जास्ती छान लागतात. आता त्याच्यात अर्धा चमचा हळद आणि दुप्पट किंवा तिप्पट पाणी घालून याला आपण कुकरमध्ये एक शिटी मारायची आहे. माझ्या कुकरला शिटी यायला वेळ लागतो, त्यामुळे एका शिटीतच काम होतं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही 2 किंवा 3 शिट्याही मारू शकता. आपल्या डाळी सांबारसाठी मस्तपैकी शिजल्या आहेत. व तर याच्यात तुम्ही बाकीच्याही अजून भाज्या घालू शकता. याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा खूपच छान लागतात, पण अजून काही भाज्या आवडत असेल तर ते जरूर घाला. आता हे टोमॅटो बाहेर काढून आपण त्याला त्याचं साल काढायचं आहे आणि त्याला मस्तपैकी कुस्करून घेऊ. आता पटकन मिक्सीमध्ये फिरवून घेतलं तरीही चालेल आहे, पण हाताने कुस्करून सुद्धा हे छान होतं, कारण टोमॅटो मस्तपैकी शिजला आहे. मग मिक्सीचं भांडं उगाचच खराब करायची गरज नाही. आता याच्यात आपल्याला आंबटपणासाठी चिंचेचा कोळ एक चमचा भरून किंवा चवीप्रमाणे मीठ आणि एक मोठा चमचा भरून सांबार पावडर आणि अगदी थोडीशी म्हणजे अर्धा चमचा काश्मीरी चिली पावडर घालायची, त्यांनी रंग छान येतो. तुम्हाला सांबार पावडरची रेसिपी हवी असेल तर मग कॉमेंटमध्ये सांगा, मी त्याची पण रेसिपी पोस्ट करेन. किंवा तुमच्या आवडीची जी असेल सांबार पावडर ती घाला. आता आपल्याला या सांबारला उकळी आणायची, पण त्याच्या आधी आपण एकदा याला चांगली घोटून घेऊया. रवी किंवा तुमच्याकडे असं विस्क असेल तर त्यांनी छान घोटून घेऊया. मुगाची डाळ असल्यामुळे पटकन घोटली जाते आणि छान एकजीव सांबार तयार होतं. तर आता सांबारच्या फोडणीसाठी मी इथे तेल गरम करून घेते आहे. मी कच्ची घाणीचं तेल घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर जे घरात वापरत असाल ते तेल घ्यावं. त्याच्यात आता एक चमचा भरून मोहरी, सुक्या लाल मिरच्याचे 2-3 तुकडे, हिंग आणि कढीलिंब आणि अगदी चवीला थोडीशी हळद. हळद आपण आधी घातली आहे त्यामुळे फारशी घालायची गरज नाही आहे. हिंग मात्र भरपूर घालावं, त्यांनी सांबारला खूप छान चव येते. आता ही फोडणी सांबारवर घातली की आपलं सांबार तयार. रेस्टॉरंटमध्ये किंवा ठेल्यावर किंवा बऱ्याच जागी तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये जेव्हा Dosa खाता तर ते सांबार तुरीच्या डाळीचं नसतंच, कारण तुरीची डाळ महाग असते आणि शिजायला पण जास्ती वेळ घेते. त्यामुळे बऱ्याच वेळा ते लोकं मसुरीचं किंवा मुगाच्या डाळीचं सांबार करतात, तर ते पण मी नंतर दाखवणार आहे. पण हे आज जे आपण अर्धं आणि अर्धं केलं आहे ह्याची चव खूपच छान लागते. म्हणजे आपण अर्धी मुगाची डाळ आणि अर्धी तुरीची डाळ घेतली आहे. मग ती अशी मऊ लुसलुशीत Idli असो किंवा Dosa किंवा वडा, कशाही बरोबर हे सांबार अतिशय उत्तम लागतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. लवकरच आपण भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपीसोबत.